विधानसभेला एकत्र निवडणुका लढणार असं जाहीर जरी केलं असलं तरी महायुती सुरू असलेली घुसपूस कोणापासून लपून नाही. त्यात आता लाडकी बहीण योजनेवरून महायुतीत श्रेयवाद सुरू असल्याचं बोललं जात आहे. धुळे शहरातील जेल रोड परिसरात भाजपाकडून लाडकी बहीण योजनेचा बॅनर लावण्यात आला. यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाही फोटो आहे. मात्र या बॅनरवरून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोटो यावरून गायब आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे.
आत्ताच काही वेळापूर्वी मला या गोष्टीची कल्पना आली की लाडकी बहीण योजना संदर्भात धुळे शहरामध्ये बहुतांश ठिकाणी जी योजनाची जाहिरात केली त्या जाहिरातवर राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादांचा फोटो नाहीये. आज त्या ठिकाणी समक्ष मी येऊन ते बघितलं आणि ती घटना आणि बघून ते माझ्या लक्षात आलं की जी कल्पना मला दिली गेली होती ती सत्य आहे. आज मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या संपूर्ण विषयाबद्दल मी इतकं सांगू इच्छितो की महायुतीचे जेवढेही वरिष्ठ नेते असतील आमच्या जिल्ह्याचे, धुळे जिल्ह्याचे आणि जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष असतील, मला आपल्याला सांगायचं आहे की जेणे कोणी हे पोस्टर बनवले असेल कदाचित त्यांच्याकडून ही चूक झाली असावी आणि ही चूक आपण तात्काळ दुरुस्त करावी. आणि मला सर्व नेत्यांना सांगायचं आहे की जरी आपण फडणवीस साहेबांच्या नावाने जाहिरात करत असाल चांगली गोष्ट आहे, पण आपण शिंदे साहेबांचा आणि अजितदादांचा कुठेतरी फोटो हा घ्यायलाच पाहिजे. मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, मी पण अजितदादांच्या नावाने जाहिरात धुळे जिल्ह्यात शहरात करतोय, पण फडणवीस साहेब, शिंदे साहेबांना त्यांचा फोटो घेऊनच मी पण ही पूर्ण योजनेची कल्पना ही नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय.
जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी maharashtra शासन आणि NTPC, Welspun New Energy, NHPC, ReNew Hydro Power, THDC India, Torrent Power, Adani Green Energy या कंपन्यांशी महायुती सरकारने नुकतंच सामंजस्य करार केला, ज्यामध्ये 62,550 इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून 35,240 मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे.
राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे 1,88,750 कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात 2030 पर्यंत 50% वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारामुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता 46,000 मेगावॅट असून 40,870 मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे.